हॅलो, नमस्ते सर्व ताई दादांना, श्री स्वामी समर्थ. आणि आता हा गुरुवारचा व्हिडिओ आहे. गुरुवारच्या दिवशी मी शिलाई मशीन जरा खराब झाल्यामुळे नसरापूरला चाललेले आहे. नसरापूरमध्ये रिपेरिंग करतात आणि ते आमचं माझं माहेरच आहे नसरापूर. आणि तिथं मी लहानपणापासून हे जे काका आहेत ते ते माझे शाळेचे ड्रेस वगैरे सुद्धा ह्यांनी शिवलेले आहेत. आणि खरंच खूप वर्षापूर्वीचं ह्यांचं दुकान आहे. आणि त्या काकीही खूप चांगल्या, त्या काकींचा स्वभावही खूप छान आहे. आणि ते माझ्या मिस्टरांना सांगत होते, ह्या मुली खूप लहान असल्यापासून आमच्या दुकानात येतात. तर अशा आमच्या गप्पा चाललेला होता. आणि त्यानंतर आपला हा व्हिडिओ जी तुम्ही पाहता आता स्वयंपाक करते मी, तर तो शुक्रवारच्या दिवशीच आहे. आणि आपण सकाळी लवकर आपल्याला जायचं असल्यामुळे आता साडेआठ वाजलेले आहेत आणि माझं सकाळचं रुटीन चालू आहे. का तर मी बाकीचं तुमच्याबरोबर नाही शेअर केलेलं काही. मी आल्यानंतर सर्व कामं केलेली, फक्त खिचडी बनवली आपली शाबू तांदळाची. आणि खिचडी सगळ्यांना नाश्त्यासाठी तेच दिलेले आहे. आणि मलाही उपवास होता आणि परीलाही उपवास होता, त्यामुळे मी फक्त शाबू तांदळाची खिचडी बनवली होती. आणि आमच्या ह्यांनी आमच्या आईच्या इथे गेल्यावरच जेवण केलं होतं, त्यामुळे जेवणाचं काही टेन्शन नव्हतं. आणि मग आल्यानंतर मला बाकीची सर्व कामं होती आणि काम असल्यामुळे शिलाईचं कामही होतं. घर सगळं आवरून घेतलं मी, फरची वगैरे सगळं कामं होती. आणि देवपूजाही करायची होती, वैभवलक्ष्मीची पूजा पण मांडायची होती आपल्याला. त्यामुळे आता तुम्ही ब्लॉगमध्ये पाहतालच मी वैभवलक्ष्मीची पूजा कशी मांडत आहे आणि तुम्हाला तेही सांगत आहे. मी संकल्प कसा सोडायचा तेही सांगणार आहे. आणि आपली पूजा करताना तो व्हिडिओ नक्की पहा. आणि तुम्ही जर केले नसतील वैभवलक्ष्मीचे उपवास तर तुम्ही पुढच्या शुक्रवारपासूनही चालू करू शकता. तर खरंच ताईंनो, वैभवलक्ष्मीचे खूप मला आत्तापर्यंत आलेला अनुभव खूपच आहेत. माझे आत्तापर्यंत दोन ते तीन वेळा झालेले आहेत उपवास करून. अकरा अकरा शुक्रवार मी केलेले आहेत आणि त्याचं मला खूप छान अशी वैभवलक्ष्मी प्रचिती दिलेली आहे. आणि आपण मनापासून केलं सगळ्या गोष्टी चांगल्याच होतात. आणि हा शुक्रवारचा व्हिडिओच आहे, तर हा मी आता घेण्यासाठी चाललेले होते, तर आता घेऊन घरी चाललेले आहे मी आता मशीन. आणि आता माहेरी गेले होते, पण एकदम खूप पाऊस असल्यामुळे काही शूटच केलं नाही तिथं. आणि आता घरून आईच्या इथून मी डायरेक्ट आता घरी चाललेले आहे, म्हणजे आपल्या घरी चाललेले आहे. तर आता हे थोडंसं पाऊस तिथं जेव्हा नव्ह ज्यावेळेस नव्हता त्यावेळेस मी शूट केलेलं आहे. आणि हे खेड शिवापूर आहे बघा. आणि खेड शिवापूरची नदी खूप छान पाणी चाललेलं आहे. आणि आता तरी पाणी कमी झालेलं नाही, तर खूपच पाणी होतं आमच्या साईडला. तर छान दिसत आहे पाणी असलं तर एकदम नदी व वडे असे छान दिसतात पाण्याने भरलेले. आणि तिथे साईडला शाळा वगैरे आहे. तर खरंच खूप वातावरण असं. आणि इथे एक दर्गाही आहे, कमर अली दरवेश असं दर्ग्याचं नाव आहे. आणि तुम्ही कधी खेड शिवापूरला आला असाल तर कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला हा दर्गा माहिती आहे का. आणि मी खेड शिवापूरलाच राहते, तर तुम्ही नक्की सांगा. हा खेड शिवापूरचं हा ही पाटी आहे बघा तिथली, माझं गाव माझा अभिमान अशी खेड शिवापूरची बोर्ड आहे तिथे लिहिलेला. तर तुम्ही नक्की आला तर कमेंट करून नक्की सांगा. आणि मी घरी आल्यानंतर थोडंसं शूट केलेलं आहे.
फरची वगैरे मी पुसून घेतली आणि त्यानंतर आपली वैभवलक्ष्मीची पूजा मांडण्यासाठी तयारी करत आहे मी. आणि सर्व करून झालेले, अभिषेक वगैरे करून झालेले मला गणपतीच्या मूर्तीवरतीही. आणि मी आता पूजा मांडत आहे. तर जी माझ्याकडे वैभवलक्ष्मीची गेल्या वेळेसची जी नाणी होती मग तीच मी आता मांडणार आहे, का तर मला खूप त्या नाण्यांपासून मला खूप अनुभव आलेला आहे. तर मी आता ती पूजेसाठी माझ्याकडे जी चार नाणी होती त्याच्यावर संतोषी मातेचं चित्र आहे, मी तेच तेच नाणी मी पूजेसाठी मांडणार आहे. माझ्याकडे सोन्याची वस्तू आहे पण तरीसुद्धा मी ते नाणी मांडणार आहे पूजेसाठी, का तर मला त्या नाण्याचा खूप आता असा बऱ्याच वेळा असा अनुभव आलेला आहे. मला प्रत्येक ज्यावेळेस मी वैभवलक्ष्मीची उपवास करील त्यावेळेस मला कुठल्या ना कुठल्या स्वरूपात ते नाणं माझ्याकडे, मी ज्यावेळेस वस्तू आणायला जायचे वैभवलक्ष्मीची कुठल्याही, त्यावेळेस मला ते नाणं मिळालेलं आहे. त्यामुळे मी ते नाणं न खर्च करता तसं ठेवलेलं आहे. आणि आता ही मी आणि आता ही करजळीची फुलं जी घेतलेली आहेत मी तीच पूजेसाठी वापरणार आहेत, का तर जी फुलं आपल्याकडं असतील ती वाहिली तरी चालू शकतात. आणि आपली श्रद्धा महत्त्वाची आहे, फुलं वगैरे ते काही महत्त्वाचे नाही, पण आपण श्रद्धाने श्रद्धेने जे करतो तेही देवी मातेला खरंच आवडतं. आणि तुम्ही किती मनापासून करता ते महत्त्वाचं असतं जास्त करून. आणि आता माझी पूजा वगैरे झालेली मांडून. आणि ज्या ताईंनी केली नसेल वैभवलक्ष्मीची व्रत ज्यांना चालू करायचे असेल तर त्यांनी पुढील शुक्रवारी केलं तरी चालू शकतं. आता श्रावण श्रावण महिन्यात केलेले व्रत वैकल्य खरंच खूप छान आणि खूप कामी येतात आपल्या, आणि आपल्याला आपल्या मनाला एक समाधान लागून जातं की आपण काहीतरी श्रावण महिन्यात केलेले. आता आपल्याला पारायणही लावायचं आहे, पण त्यासाठी अजून माझे तयारी तयारी नाही झालेली. तर तयारी झाल्यानंतर तेही तुम्हाला मी जे पारायण लावणार आहे तेही तुमच्यावर शेअर करणार आहे. आणि ज्या ताईंनी लावलं नसेल अजून पारायण वगैरे तर तुम्ही लावू शकतात. तर तुम्ही नक्कीच प्रयत्न करा लावण्याचा. ज्यांचं कोणाचं काय असेल प्रॉब्लेम तर तो प्रॉब्लेम झाल्यानंतर तुम्ही घर स्वच्छ करून पा कुठलंही पारायण लावू शकता. तर मी ही पारायण लावणार आहे. आणि आता ही पूजा वगैरे मी मांडून घेत आहे वैभव वैभवलक्ष्मीची. आणि तुम्हाला हे पुस्तक दाखवते. तर हे पुस्तक आहे वैभवलक्ष्मीचं. ज्या ताईंना ज्या ताईंना ही पुस्तक माहिती नाही त्यांच्यासाठी मी दाखवत आहे. तर तुम्हीही व्रत करू शकता आणि खरंच खूप काही खर्च नसतो. आपल्या घरातली जी वस्तू असतील त्याच वस्तूपासून होणारी पूजा आहे. असं नाही की आपल्याला दरवेळेस ह्याचा खूप खर्च होणार आहे, असं काही नाही. आणि आपल्याला एवढी देवी देणार आहे तर आपल्यासाठी खर्च करणे काहीच नाही, पण अगदी साधी सिंपल पूजा आहे. आणि मी आता संकल्प सोडत आहे. तर संकल्प कसा सोडायचा, अक्षता आणि एखादं फूल घ्यायचं आहे हातात आणि आपण जे आपलं काही असेल ते बोलून असं पाण्यात हात असं धरून उजव्या हाताने आणि डाव्या हाताने पाणी घालून तो संकल्प सोडायचा आहे. आणि ते पाणी आपण तुळशीलाही घालू शकतो. आणि असं काही नाही की श्रावण महिन्यातच आपल्याला पूजा करायची, कुठल्याही महिन्यात केली तरी चालू शकतो, म्हणजे वैभवलक्ष्मीचं. तर तुम्ही खरंच लावा. आणि आता हे बघा पूजा वगैरे सगळे आवरून झालेली माझी. आणि देवाला किती सुंदर अशी फुलं आलेली आहेत आणि एका शेजारी एक अशी भरपूर अशी फुलं आलेली आहेत. आणि माझी पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि वैभवलक्ष्मी माता तुमची इच्छा सर्व पूर्ण करो ही वैभवलक्ष्मी माते चरणी प्रार्थना. तर आता ही एकदम साध्या पद्धतीने पूजा आहे, ह्यात काही खर्च वेगळा काही आणावं लागत नाही आपल्याला. साधीशी फक्त एक लाल फुलं आणावं लागतात आपल्याला.
जास्त काही असं वेगळं आणावं लागत नाही बाहेरून. आणि फळ असेल तर चालेल, पण माझं आता कसं झालं, पावसाळ्यामुळे कुठं बाहेर जाता नाही आलं जास्त काय घेण्यासाठी. आणि मशीन घ्याय घ्यायला गेली होती त्यावेळेस मशीनचं इतकं वजन असल्यामुळे जास्त उचलू शकलो नाही गाडीवरून, उतरलोच आम्ही कुठं आणि डायरेक्ट असं घरी आलेलो आहे. आणि तिथून आल्यानंतर जी आपली नागपंचमीची पूजा आहे तर ती पूजा मी आता करून घेत आहे. नागपंचमीची पूजा वगैरे चाललेली आहे. आणि तिथे एक शेजारी म्हणजे माझे कस्टमरच आहे, ती भाभीच आहेत, म्हणजे बिहारचे आहेत ते भाभी, तर ते आलेले आहेत. तर ते मला विचारत आहे काय करता, तर त्यांच्याकडे बी पूजा असते, पण त्यांच्याकडे वेगळ्या पद्धतीने ब करतात पूजा, म्हणजे ते फोटोचीच करतात जास्त करून, अशी वारुळं वगैरे जात नाही म्हणले आम्ही. आणि आता इथं आल्यापासून तेही जातात, पण ते सकाळी जाऊन आले होते. आणि मला परी शाळेतून आल्यानंतर मी आम्ही दोघीजणी गेलो होतो पूजा करण्यासाठी. का तर परीलाही शिकवायचं असतं आपल्या मुलींना, ज्यांना मुली आहेत ना त्यांनी आपल्या मुलींनाही शिकवा की पूजा वगैरे कशी करायची असते. आपण जर त्यांना शिकवलं नाही तर त्यांना कोण सांगणार आहे? म्हणून त्यांना किती शाळा शिकलं आपण तरी आपल्या मुलांना सगळं आपली जी परंपरा आहे त्या सगळं शिकवायच्या. पूजा वगैरे कशी करायची, कुठल्या देवाची कशी पूजा करायची असते, हे छोट्या मोठ्या गोष्टी असतात ना, त्या आपण आपल्या मुलींना नक्की शिकवायच्या. तर आता तिला मी सांगत आहे असं असं कर, आणि म्हणजे काय काय व्हायचं ते सांगत आहे मी तिला, आणि ती त्याप्रमाणे वाहत आहे. आणि शाळेतून आल्याबरोबर तिने फक्त कपडे चेंज केलेले आहेत, तिचे शाळेच्या विना ह्या अशाच ठेवलेल्या आहेत. आणि ती पूजा करण्यासाठी आलेली माझ्याबरोबर आणि परी करत आहे. तिला पूजा वगैरे करायला खूप आवड आहे, तिला कुठलेही काम ती अशा आनंदाने करत असते. आणि आम्ही तिथे गेल्यानंतर फोटो काढलेले आहेत एक दोन, ते फोटो कसे आले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सर्व ताई दादांना श्री स्वामी समर्थ. आपले ब्लॉग नक्की पहा.